नमस्कार आणि बातमी अमरावतीमधून येते आहे. नवाथे ते राममेघे कॉलेजपर्यंत बस सेवा सुरू करा अशी मागणी काही दिवसांपूर्वी प्रहार युवक शहर प्रमुख मनीष पवार, सार्थक याऊल यांनी उपायुक्त मेघना वासनकर यांच्याकडे केली होती. मनपाने सकारात्मक भूमिका घेत प्रहारची मागणी मंजूर केली आहे व बस सेवा सुरू करण्यात आली आहे. प्रहारचे मनीष पवार, सार्थक याऊल यांनी मनपाचे आभार मानले आहे. त्यांनी सांगितले की ही बस सेवा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांचा कॉलेजला ये जा करण्यास मोठा प्रश्न मिटलाय. कॉलेजमधून बसला हिरवी झेंडी देण्याकरता राममेघे कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर GR Banote sir, भैया देशमुख सर, आशिष कडू सर, नीरज डाकोरे सर उपस्थित होते. महानगर प्रमुख बंटी रामटेके, संपर्क प्रमुख गोलू पाटील यांच्या मार्गदर्शनात बस सेवा सुरू करण्यासाठी ओम विंचुरकर, ऋषी नंदेश्वर, सुजल देशमुख, प्रेम जाधव, रोहित शहाणे, स्वराज कडू, संकल्प नेहारे, हर्षल तायडे, कृष्णा नागे, यश मोहोड, पियुष प्रजापती, प्रफुल खोडे, हिमेश दवे, प्रणव वानखडे, नयन गौरखेडे, ओम मोदे, अंकित पठाडे, आनंद अमृतकर, निनाद हाटोडे यांचे मोठे योगदान होते.